नाही मंत्रीपद तुम्हाला मिळण्याचे जे आहे ते शक्यता मोठ्या प्रमाणात आहे समर्थकांची इच्छा देखील आहे काय नेमके संकेत तुमच्या पक्षाकडून आता मला तुमच्या कुठल्याही निर्णयात कधी काय होणार याच्याबद्दल काही कल्पना असायचं कारण नाही तर त्याबद्दल कुठली चर्चा माझ्या समोर झालेली नाही आता जी जे आनंद लोकांच्या मतची जेव्हा मिळत हे आमच्यात आहे काहीतरी मिळालेलं आणि मला सुद्धा त्यांचा आनंद कोण आहे तर मी सध्या तरी तिकडे माझं लक्ष फोपस नाही केलं तिकडे माझं लक्ष पूर्णता नक्की असणार आहे बघू आता काय काय घटना करतात एकदर दोन पक्ष एकत्र येऊन निवडणुका भाजपा शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल यावेळेस मात्र तीन पक्ष आहेत सोबत भाजपा शिवसेना आणि राष्ट्रवादी देखील आहेत तुमच्यासोबत इच्छुक फार मोठं संख्येन आहेत कसं एकंद काढवा सांगते जेव्हा भारतीय जनता पार्टीचा एकोणीसमध्ये आम्हाला जनादेश मिळाला होता त्याच्यानंतर जे सरकार स्थापन झालं होतं तेच तीन पक्ष मुळात तर ते तिथेच तीन पक्ष एकत्र आले होते आणि त्यांचं सरकार स्थापन झालं त्याच्यानंतर सांगितलं आता आमचं सरकार स्थापन आहे महायुतीचं सरकार आहे तीन पक्ष असले तरी बऱ्यापैकी जिथे ज्याचा जा जास्त ताकद आहे निवडून आलेला त्यांचा कॅन्डिडेट आहे तिथलं मतदान किती फरकाने आलेलं त्याचे सर्वेक्षण हे सगळं आपली सारा सारख्याच पुढच्या निर्णय प्रत्येक पक्षाच्या आणि त्याच्यात निर्णय खरं तर ओबीसी मराठा असा वाद चला होण्यासाठी आता आगामी विधानसभा निवडणुका आहे लोकसभेला त्याचा फटका बसल्याचा आव्हान वेळोवेळी साहजिक आहे हे फक्त महत्व जिल्ह्या असं आपल्यामध्ये आहे पूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे जिल्ह्यामध्ये साहजिक आहे बहुजन समाजाचा प्रमुख चेहरा म्हणून मी एक वाद बनवतो प्रमुख चेहरा म्हणून मी आहे त्याच्यामुळे इथलं वातावरण जास्त राज्यामध्ये चर्चेत परंतु मला असं वाटतं की येणारा काळात लोक योग्य तो मिळणारी कारण पण फार फार आशा नसतात काय करण्याचे शाळेत असते अशा प्रकारे एखादी निवडणूक असते जी लोकांना अपप्रचाराने जिंकता येतो भूलतापांवर जिंकता होते कशा प्रकारचे भूलताप लोक ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांना तेवढं बऱ्याच वेळा का त्यांना ज्ञान तेवढं माहीत नसलं तर त्यांना कुठेतरी भूल तिकडे म्हणजे दुसऱ्याचकडे वळवण्यासाठी म्हणजे आपल्याला सांगता मिळालं कुठेतरी एकच नरेटिव्ह तसं आता आपण

दादागिरी जास्त दिवस चालत नाही आपण स्वभाव बदलावा असं ते रांगे पाटील म्हणत आहेत पालकमंत्री माझ्याविषयी